Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्र विशेष रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अतिशय लाईट वेट आणि कुरकुरीत अशी बटाटा भजी बनवली आहेत खास उपवासासाठी. बनवायला हलकासा त्रास होतो, पण भजी खाल्ल्यानंतर आपला सगळा त्रास गायब होतो. वेळ आणि साहित्य दोन्हीही खूप कमी लागतात. कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये ही भजी बनवून तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. खलबत्त्यामध्ये मिरच्या ठेचून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास किंवा 1 कपभर पाणी ॲड करायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला भजीसाठीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे त्या भांड्यात त्याला ओतून घ्यायचं आहे. अर्धा किलो साबुदाणा आणि 200 ग्रॅम भगर एकत्र करून छानपैकी गिरणीमधून दळून आणलं होतं, त्यापैकी एक वाटीभर पीठ या ठिकाणी घेत आहे. हे पीठ आपल्याला मिरची कुटलेलं जे पाणी आहे त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि पीठ जे आहे ते छान व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट छान पीठ हलवल्यानंतर त्यामध्ये गरज वाटल्यास परत थोडंसं पाणी घालावं. गुठळ्या राहू नयेत म्हणून गुठळ्या ज्या आहेत त्या छान हलवून हलवून काढून टाकाव्यात आणि मस्त असं मऊसूत असं पीठ तयार करून घ्यावं. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टसरही नाही, असं हे पीठ तयार करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आता हे पीठ 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे. तोपर्यंत या ठिकाणी मी 6 मीडियम आकाराची बटाटे घेतले आहेत. बटाट्याच्या वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि बटाटा लगेचच धुवून घ्यायचा आहे. या बटाट्याची साल काढून मी याला धुवून घेतला आहे. आता एक किसणी घेतली आहे. या किसणीवरती आपल्याला बटाटे जे आहेत ते छान किसून घ्यायचे आहेत. मीडियम आकाराचा बटाटा घेतल्यामुळे त्याच्या चकत्याही खूप मीडियम अशाच तयार होतात आणि खूप छान अशा वाटतात, भजेही खूप छान वाटतात. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मी या ठिकाणी मीडियम ठेवलेली आहे. मिरची कुटत असताना आपण मिठाचा वापर केला नव्हता किंवा मीठ टाकले नव्हते. आता आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत, तर मी हलकंसं मीठ टाकून पीठ एकदा हलवून घेतलं होतं आणि त्यानंतर आता यामध्ये एकाच वेळेला 5 ते 6 किंवा 8 ते 10 एवढे जे बटाट्याचे काप आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याला पीठ लागेल एवढं याला छान असं पिठामध्ये साधारणपणे अर्धा मिनिट तरी डीप करून ठेवायचं आहे. तोपर्यंत तेल जे आहे ते छान गरम होतं आणि नंतर आपल्याला हे डीप केलेले जे बटाट्याचे हलके हलके चिप्स आहेत ते गरम गरम तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत.
पॅनमध्ये शक्यतो जो बटाटा आहे, भजी आहेत बटाटा भजी, ती लवकर लवकर कुरकुरीत होतात, म्हणून या ठिकाणी मी ही भजी करताना पॅनचाच वापर करते. कढईमध्ये एका वेळेला खूप जास्त भजी माहतही नाहीत आणि थोडासा वेळ जो आहे तो जास्त जातो. तसं पॅनमध्ये होत नाही, पॅनमध्ये तेल वगैरे लिमिटेडच लागतं. आता साधारणपणे आपण जेव्हा एक बॅच या बटाट्यांची टाकतो त्यावेळेला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. ही जी भजी आहेत ती हलकीशी खाली चिकटली जातात, झाऱ्याने ती सहजासहजी निघत नाहीत. तर त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी चाकू घ्यायचा आहे आणि अगदी अलगद ही जी भजी आहे ती आपल्याला दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायची आहेत. एका साईडला साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट आणि दुसऱ्या साईडला साधारणपणे परत एकदा 1 ते 1.5 मिनिट अशी भजी, म्हणजे एका बॅचसाठी आपल्याला 3 मिनिटाचा वेळ लागतो. 3 मिनिटांनंतर ही भजी अतिशय कुरकुरीत अशी होतात. साधारणपणे अर्धा मिनिट भजी अशी पॅनच्या साईडला ठेवायची आहेत, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं ऑइल असतं ते ऑइल जे आहे ते निघून जातं. पूर्ण भजी होईपर्यंत मी गॅसची जी फ्लेम आहे ती मिडियम फ्लेमच ठेवली होती, कमी जास्त केली नाही. हलकासा याला सोनेरी रंग यायला लागला की आपल्याला ही भजी लगेच काढून घ्यायची आहेत. पॅनमध्ये असतानाच आपल्याला आरामात कळतं की ही भजी कुरकुरीत व्हायला लागली आहेत. हलकासा याचा कुरकुरीतपणाचा आवाज याला येतो. याचप्रमाणे आता आपल्याला सेकंड बॅच जी आहे तीही तयार करून घ्यायची आहे आणि गरमागरम भजी सर्व करायची आहेत. अशी ही खमंग आणि टेस्टी उपवासाची भजी खायला खूप टेस्टी आणि मस्त लागतात. घरातील सर्वांनाच ही भजी खूप खूप आवडतात. आपण यामध्ये कुठलंही काही साहित्य घातलेलं नाही, फक्त भगर आणि साबुदाण्याचं पीठ, बटाटा, हिरवी मिरची आणि मीठ एवढंच आपण घातलं आहे आणि तेलामध्ये भजी तळून घेतली आहेत. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला ही भजी नक्की आवडतील. नेहमीच्या बटाटा भजीपेक्षा उपवासाची बटाटा भजी खायला खूप टेस्टी अशी लागतात. नक्की एकदा बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्हाला ही भजी कशी वाटली. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.